yawal शहरात समस्त सावता माळी समाज मंडळ यांच्या वतीने शनिवारी श्री सावता महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीचा समारोप श्री महर्षी व्यास मंदिराच्या सभागृहात करण्यात आला. त्या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून मान्यवरांनी मार्गदर्शन केले आणि महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात पुण्यतिथी साजरी करण्यात आली. yawal शहरात श्री संत सावता माळी समाज मंडळ व्यासनगरी यांच्या वतीने श्री संत सावता महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रारंभी शनिवारी sakali 9 वाजता 9 ते 12 या वेळेत पालखी व दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्री संत सावता माळी समाज मंदिर धनगरवाडा येथून ही पालखी आणि दिंडी निघाली. या दिंडीचा समारोप दुपारी 12 वाजता श्री महर्षी व्यास मंदिरात करण्यात आला. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते श्री संत सावता महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष अतुल पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सेवानिवृत्त police निरीक्षक प्रकाश सखाराम महाजन, आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन फेगडे, निरामय हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पद्मनाभ देशपांडेसह आदींची उपस्थिती होती. मान्यवरांच्या मार्गदर्शनानंतर या ठिकाणी समाज बांधवांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाज मंडळाचे अध्यक्ष सुनील वारुळे, उपाध्यक्ष देवेंद्र माळी, महेश महाजन, जयवंत माळी, किशोर पाटीलसह श्री संत सावता माळी समाज मंडळच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. तर पुण्यतिथी सोहळ्यासाठी yawal शहरातून सहवाद्य निघालेली पालखी आणि दिंडी लक्षवेधी ठरली होती. मोठ्या उत्साहात yawal शहरात समस्त सावता माळी समाज मंडळ यांच्या वतीने श्री संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न झाला.
घ्यायची आहे, देव आपल्याला मिळवायचा आहे म्हणून सर्व काम धंदे सोडा आणि देवाच्या पाठीमागे लागा, असं त्यांनी मुळीच केलं नाही. त्यांचा एक अभंग आहे, अनेक अभंग या ठिकाणी संत सावता महाराजांनी लिहिलं. कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी, अशा प्रकारचा अभंग त्यांनी या ठिकाणी लिहिला. म्हणजे आपला चरितार्थ चालत असताना, शेती करत असताना, आपली पारंपरिक पद्धतीने भाजीपाल्याची शेती, फुलांची शेती करत असताना त्या कामामध्येच त्यांनी त्या ठिकाणी विठुमाई पाहिली, त्याच ठिकाणी त्यांनी रुक्माई पाहिली, त्याच ठिकाणी त्यांनी पांडुरंग पाहिला. म्हणून त्यांनी या समाजाला एक संदेश दिला की आपलं कर्तव्य बजावत असताना आपल्या कर्मामध्येच आपला परमेश्वर म्हणून आपली निष्ठा आपल्या कर्मावरती असली पाहिजे, असा उदंड अशा प्रकारचा एक उदात्त विचार त्यांनी या आपल्या राज्याला दिला. खरं म्हणजे अनेक संत या ठिकाणी झाले, वेगवेगळ्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांचं त्यांचं कार्य केलं, परंतु त्या कालखंडामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड 1630 ते 1680चा होता, परंतु त्याच्याही 400 वर्ष आधी या ठिकाणी संत सावता माळींनी या ठिकाणी समाज प्रबोधनाचं काम केलं. आणि या साऱ्या संतांनी दिलेली शिकवण त्या काळामध्ये शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये समकालीन असलेले संत तुकाराम महाराज, या साऱ्यांनी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज असतील, या सर्व संत ज्ञानेश्वर.